काय करते दीदी? काय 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 झालं? काय झालं? नाटक करती, नाटक करती. व्हिडिओ नाही काढायचा तुझा? व्हिडिओ नाही काढायचा? नाही काढत, नाही काढत बाबा, नाही काढत तुझा व्हिडिओ. व्हिडिओ नाही काढायचा? बरं, नाही काढत. का गं नाही काढायचा? हो, काय होतं? ओ ओ, मग काय होतं? व्हिडिओ काय? ओ बर, काय गरज आहे वरती जायची? काय गरज आहे? कशी
टाकू नको.
कशी बघते आगाव आगाव, कशी बघती? हाश, स्माईल दीदी, स्माईल दीदी, स्माईल. Angry bird, दीदी is the angry bird, angry bird. अरे बापले, अरे बापले, अरे बापले. ओ, अँग्री बर्ड आहे तू. बर, अँग्री बर्ड आहे. हो, काय काय? अरे बापरे, अरे बापले, अरे बापले. टिक्का पुसून टाकला. काली काली जाली.
कोणतं पाईप पण गटरीत आहे.
दिदू का करते बाबा? काय कसे टिक्का केलाय, पुसून टाकलाय, काल काल तोंड केलंय बाबा, काल काल तोंड केलंय. का बघती? हाश हाश, tick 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 tick. काय काय एवढा राग, इतना गुस्सा? कशी खेळत आहे जानकी, कशी खेळत आहे? मम्मी. कसं टिक्का केला, काला काल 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 तोंड केलं बाबा, काल काल तोंड केलं. जानकी बघा कशी खेळत आहे. अरे बापले, अरे बापले.
लो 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 लागलं. काय जण बाबा, काय जण. बघा कशी घेण्यासाठी नाटक करत आहे, कशी नाटक करत आहे. मी नाही घेणार तुला, मी नाही घेणार, नाही घेणार बाबा डिडूला. कसं तोंड केलं, कसं तोंड केलं. हातच लावायचं नाही, हातच लावायचं नाही. आगाव.